टीव्ही रियालिटी शोमधून देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली गायिका ज्ञानेश्वरी गाडगे आषाढी पूजेसाठी पंढरपूर विठ्ठल मंदिरात उपस्थित होती. या निमित्ताने तिच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
जय हरी विठ्ठल. मी आता पंढरपूरमध्ये आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, आणि आता माझ्यासोबत महाराष्ट्राचा लाडका आवाज असं म्हणायला हरकत नाही, ज्ञानेश्वरी गाडगे आहे. आपण तिचं स्वागत करूया. ज्ञानेश्वरी, स्वागत आहे तुझं. खूप छान गोड गळा तुला लाभलाय. आज आषाढी आहे, पंढरपूर मंदिरामध्ये आहेस, पहिली प्रतिक्रिया काय आहे, कसं वाटलं?
खूप सुंदर वाटतंय. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की आज आषाढीच्या दिवशी एवढं सुंदर दर्शन झालं. आता भजन आहे माझं, खूप सुंदर वाटतंय. खूप भाग्यवान आहे मी की एकनाथ साहेब पण आले होते, त्यांनी मला खूप मोठा आशीर्वाद दिला. खूप मस्त वाटतंय.
तुझ्या आवाजात दोन ओळी विठ्ठलासाठी ऐकायला आवडते.
आत्ताच माझं एक नवीन स्वतःचं गाणं रिलीज झालं आहे, त्याच दोन ओळी मी गाण्याचा प्रयत्न करते. ओढ लागली विठ्ठला तुझ्या दर्शनाची, लाचवले मन माझे आस भेटायाची, लाचवले मन माझे आस भेटायाची.